पानदेव स्वर्गीय ए.टी. पवार यांना अभिवादन. 87व्या जयंतीनिमित्त दळवट येथील शक्तीस्थळावर कार्यक्रम मोठ्या उत्साहात. स्वर्गीय दादासाहेब ए.टी. पवार साहेबांच्या 87व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. आदिवासींचे क्रांतीसूर्य पाणदेव स्वर्गीय ए.टी. पवार यांच्या 87व्या जयंतीनिमित्त 1 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता दळवट येथील शक्तीस्थळावर अभिवादन करण्यात आले. माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए.टी. पवार यांनी आदिवासी बांधवांमध्ये शिक्षणाची क्रांती घडावी म्हणून आश्रमशाळांचे जाळे विणले. आदिवासींच्या चौफेर विकासासाठी स्वतंत्र आदिवासी विकास मंत्रालयाची स्थापना करून नाशिकला आयुक्तालयाची स्थापना केली. आदिवासींच्या हस्तांतरित जमिनी परत मिळवून देत पाणी, रस्ते, शिक्षण, वीज, आरोग्याची विकासगंगा आदिवासींपर्यंत पोहोचवण्यासाठी आयुष्य वेचले आहे, असे लोकनेते स्वर्गीय ए.टी. पवार साहेब यांना 87व्या जयंतीनिमित्त त्यांच्या मूळ गावी दळवट, तालुका कळवण येथील शक्तीस्थळावर कळवण व सुरगाणा तालुक्यातील विविध संस्था, संघटना, पक्ष पदाधिकारी तसेच शासकीय व निमशासकीय अधिकारी व कर्मचारी व नागरिकांनी व कार्यकर्त्यांनी व यासह मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले. यावेळी शकुंतलाताई पवार, आमदार नितीन पवार, जिल्हा परिषद नाशिक माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार, ऋषिकेश पवार, नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समिती सभापती धनंजय पवार, शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष देवीदास पवार, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, रोहित पगार, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र भांबरे, काँग्रेसचे नेते महेंद्र हिरे, शरद गुंजाळ, अतुल पगार, जयेश पगार, हातगडचे राजू पाटील, रघुनाथ महाजन, विजय शिरसाट, मोतीराम पवार, कडू पाटील, मधुकर जाधव, बळीराम देवरे, संदीप पगार, लक्ष्मण पवार, अमित देवरे, गोकुळ गावित, एकनाथ जगताप, प्रवीण गांगुर्डे, हेमंत भोये, अशोक पवार, वसंत गावित, मंदाकिनी भोये, मीना भोये, देवका ठाकरे, सुवर्ण दळवी, कमल पवार, भारती बागुल, सुनीता भोये, कुणाल जगताप, पायल जगताप, मनोहर भोये, गोरख बोरसे, अनिल घोडेस्वार आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव, समर्थक उपस्थित होते. उलगुलान न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.